ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
हे ओंकार स्वरूपा नमो नमो ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा नमो नमो ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा नमो नमो ओंकार स्वरूपा,
ओंकार स्वरूपा नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा, तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
रसिकजन मायबाप हो, ही संतांची भूमी आहे आणि जशी संतांची भूमी आहे तशी शूरांची वीरांची पण परमपवित्र भूमी आहे. कारण या भूमीचा कण कण संतांच्या पवित्र वाणीनं आणि शूरांच्या रक्तानं पवित्र झालेला आहे. आणि या पवित्र झालेल्या रक्तामध्ये, या मातीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो, हे आमचं सद्भाग्य आहे. आणि म्हणूनच या मातीत जन्माला आलेल्या सर्व संत महंतांना, सर्व शूरवीरांना, इथं जमलेल्या सर्व गावकरी मायबापांना मानाचा मुजरा करणं हे आमच्या शाहिरी परंपरेचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच आमच्या शाहिरी परंपरेनुसार या सर्वांना प्रथम सादर करीत आहोत मानाचा मुजरा. ओम नमो शिवाय हर हर, ओम नमो शिवाय हर हर सांब शंकरा, कैलासाधिपती कैलासाधिपती कैलासाधिपती. ओम नमो शिवाय हर हर सांब शंकरा, कैलासाधिपती कैलासाधिपती कैलासाधिपती. कथा सूत्र गावया प्रभू द्यावी मजमती.
सूत्र गावया प्रभू चरण वंदनाजी, सूत्र गावया प्रभू चरण वंदनाजी.
शिवसुता गणेश गणपती, शिवसुता गणेश गणपती, कलेचा अधिपती, गिरिजानंदना गिरिजानंदना गिरिजानंदना. नाचत याव रंगना करीत वंदना.
नाचत यावे रंगना करीत वंदनाजी, नाचत आवे अंगणा करतो वंदना.
साधू संत सद्गुरु राया, साधू संत सद्गुरु राया, नमन तव पाया, नमवितो माथा नमवितो माथा नमवितो माथा नमवितो माथा. शिरी ठेवा कृपेचा हात प्रार्थितो चरणाजी.
श्री सेवा कृपेचे हात वंदनाजी, श्री सेवा कृपेचे हात वंदनाजी.
छत्रपती शिवाजी शूर, छत्रपती शिवाजी शूर, शंभू धर्मवीर, राजा रामाना राजा रामाना राजा रामाना, तानाजी धनाजी संताजी मावळे वीरांना,
तानाजी धनाजी संताजी मावळे राणाजी, तानाजी धनाजी संताजी मावळे राणाजी.
शेवटी तुम्हा सर्वांना, शेवटी तुम्हा सर्वांना, रसिक श्रोत्यांना, माय बापांना माय बापांना माय बापांना, विशारद भाकरे कवी करीत वंदना.
विशारद भाकरे कवी करतो वंदनाजी, विशारद भाकरे कवी करतो वंदनाजी. राम राम शाही राम राम.
राम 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 राम. काय हो, जरा मला आपला परिचय देताय?
काय हो? हो देतो ना.
<laughs> काय देताय?
आमचे परिचय किंवा पॉम्पलेट
अरे तुमचे परिचय किंवा पॉम्पलेट मी विचारत नाही, मला तुमचा परिचय म्हणजे तुमची ओळख हवी आहे.
नाही. बरं असं आहे.
मला एक सांगा, आपलं गाव कोणचं?
काय बरं शाहीर, इथून बराच वेळ झाला, मात्र गावाचं नाव काय आहे ते अजून आम्हाला कळालंच नाही.
हा हा, म्हणजे इथे बराच वेळ झाला, परंतु या गावाचं नाव काय आहे ते तुम्हाला कळलं नाही.
हो हो हा कळलं नाही.
अरे बाबा, या गावाचं नाव आहे निजामपूर.
हा निजामपूर.
हा
मग याच गावाच्या बाजूला एक भांडेवाडी, शेजारचे एक भांडेवाडी, तेथील आम्ही रहिवासी आहोत.
बर, हा हा, म्हणजे या गावच्या बाजूला एक हंडेवाडी आणि एक भांडेवाडी, तिथले तुम्ही रहिवासी आहात.
भांडेवाडी रहिवासी आहोत.
बरं, नाव काय सांगितलं?
हा लिहा लिहा.
काय नाव लिहायचंय तुमचं?
हो हो मग
लिहून घेणं इतकं मोठं नाव आहे. जरा कागद देता का दादा? यांचं नाव लिहून घ्यायचंय मला जरा. लिहून घेतो जरा, सांगा बरं नाव. हा सांगा तुमचं नाव, मी लिहून घेतो.
अहो लिहा की
अरे सांगा की, लिहितो मी नाव, सांगा.
शाहीर, माझं नावच आहे लिहा.
हा, तुमचं नावच लिहाय, मला वाटलं तुमचं नाव लिहायचं काय की, म्हणजे तुमचं नाव लिहा.
लिहा. नाही नाही लिहा लिहा.
बरं, तुमचं नाव लिहा तर लिहा. तुमच्या वडिलांचं नाव?
खोडा.
तुमच्या वडिलांचं नाव खोडा आहे.
माझ्या आजीनं अकरा किलो हरभरे भिजून नंतर शिजून घुगऱ्या वाटल्या आणि माझ्या बापाचं नाव ठेवलं खोडा.
हा हा, बर, म्हणजे तुमचं नाव लिहा, तुमच्या वडिलांचं नाव खोडा, आणि तुमचं आडनाव
लिहा खोडा फाडा.
काय? विचित्र माणूस आहे हो. तुमच्या निजामपूरमध्ये नसला असला माणूस. हे काय नाव आहे का? लिहा खोडा आणि फाडा.
हे नावच नाहीये. पण दुर्दैव आमचं ग्रामीण भागात जन्माला आलेल्या माणसाचं, दुर्दैव आमचं शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या माणसाचं, बलुतेदारीमध्ये जन्माला आलेल्या माणसाचं की आमच्या आईबापांनी आमचं कोणतं तरी नाव ठेवलेलं असेल तरी आम्हाला प्रत्येक मानवाला आता धकाधकीच्या जीवनामध्ये याच नावानं जगावं लागतंय. हेच नाव आहे, लिहा खोडा फाळा. लिहा म्हणजे काय? ज्यावेळी जन्माला येतो चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा चुकवण्यासाठी ज्यावेळी आम्हाला नरदेह मिळतो, या नरदेहाची किंमत जन्माला आल्याला विसरून जातो आम्ही. जसं जसं म्हणजे माणूस मोठा होतो तसा तसा स्वतःची किंमत विसरायला लागतोय. आणि ज्यावेळी किंमत विसरतो त्यावेळी तो जन्माला आला म्हणजे लिहा. लिहिलं जातंय फक्त हा जन्माला आला याचं नाव ठेवलं, बाराव्या दिवशी बारवी बारशी झालं आणि बारशेच्या दिवशी याचं नाव ठेवलं. आणि या नाव ठेवल्यानंतर आपण कसं जगतो याच्यावर आमचं <clears throat> कोणत्याही प्रकारचं नियंत्रण राहत नाही. आणि नियंत्रण राहत नाही म्हणून षडविकारांच्या आहारी जातो माणूस, माया मोह ममतेच्या नादी लागतोय आणि त्याच्यामुळे आमचं अमूल्य जीवन असं याच्यातले काही महत्वाचे जे क्षण असतात ते क्षण खोडून बसतोय. आणि महत्वाच्या जीवनातले महत्वाचे क्षण जर खोडले गेले तर शेवटी जीवनाचा कागद कोराचा कोराच राहतो. कारण कोराचा कोरा कागद ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानदेवाला भेटायला ज्यावेळी चांगदेव आले होते त्यावेळी त्या चांगदेवानं वाघावर बसून आले होते, हातामध्ये आसूड होता, सापाचा आसूड होता आणि बारा गाड्या विद्या म्हणतात. आता ती बारा गाड्या विद्या मला तर काही माहिती नाही, आमच्या पिढीला नाही माहिती, आमच्या आधीच्या पिढीला कदाचित ती ते गणित माहिती असेल. पण बारा गाड्या विद्या घेऊन ज्यावेळी भेटायला यायचं ठरलं त्यावेळी त्या काळामध्ये प्रथा होती. आता सारखं काय आम्ही उठलो की सुटलो जातोय, कोणाच्याही घरी पाहुणं म्हणून जातोय, त्याच्या घराची आम्हाला चिंता राहत नाही की त्या आम्ही गेल्यानंतर त्याची अडचण होईल का, त्याला पाणी आहे का, त्याच्या घरी आमची व्यवस्था राहील का, असं त्या काळात नव्हतं. ज्यावेळी भेटायला जायचं त्यावेळी निरोप पाठवला जायचा, पत्र दिलं जायचं, आधी सांगावा पाठवला जायचा की आम्ही तुमच्याकडे येत आहोत. चांगदेवानं कागद घेतला, कागदावरती लिहायना पेन हातात घेतला, पण ज्यावेळी पेन हातात घेतला त्यावेळी कोड्यात पडला की ज्ञानदेवानं एवढं मोठं अगाध ज्ञान घेतलंय आणि त्या ज्ञानाचं ते माऊली झाले आणि त्या माऊलीला लिहायचं आहे, भेटायला जायचंय, मग लिहू काय? कारण चिरंजीव लिहायला जाऊ तर माझ्यापेक्षा वयानं लहान आहे, ज्ञानानं मोठा आहे. आदरणीय लिहायला जाऊ तर माझ्यापेक्षा वयानं लहान आहे. मग ज्ञानानं मोठा आणि वयानं लहान असताना सुद्धा चांगदेवाला प्रश्न पडला की लिहू काय? काही नाही लिहिलं, कोराचा कोराच कागद पाठवून दिला. जो कागद ज्यावेळी त्या ज्ञानदेवाकडे आला त्या ज्ञानदेवानं तो कागद मुक्ताबाईकडे दिला. काय वय होतं मुक्ताबाईचं? फक्त आठ वर्षाची मुक्ताबाई. आणि आठ वर्षाच्या मुक्ताबाईच्या हातात ज्यावेळी तो कागद आला त्यावेळी आठ वर्षाची मुक्ताबाई चौदाशे वर्षाच्या चांगदेवाला सांगते, अरे चांग्या, तुझ्या जीवनाचा कागद कोराचा कोराच राहिला. आमच्या जीवनाचा कागद कोरा राहू नये असं वाटत असेल तर जे जीवन मिळालं, जेवढं शिल्लक आहे तेवढं का होईना पण समाजासाठी कारणी लागावं, म्हणून आजचा हा पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. कारण देश धर्म पर मिटले वाला शेर शिवा का छावा था, अरे महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. मग एक ही शंभू राजा था आज आपल्याला अनेक शंभू राजे तयार करायचे आहेत आणि प्रत्येक तरुणामध्ये आम्हाला शंभू राजा तयार करायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला चरित्राची निर्मिती करायची आहे. आणि म्हणून ही चारित्र्य निर्मिती करण्यासाठी आज आपल्या गावात हा छोटासा भारुडांचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. पहिला ग्राम जागला आपल्या गावात येणार आहे, परंतु पहिला ग्राम जागला पूर्वी येत होता तो आता काय येत नाही. आणि तो ग्राम जागला आम्हाला चारित्र्य संपन्न शिकवता देत होता आणि चारित्र्य संपन्नता जर आम्हाला देत होता तो ग्राम जागला का गेला याचा विचार करायची गरज आहे आज. आणि म्हणूनच हा सगळा गाव जर आदर्श करायचा असेल तर प्रत्येक तरुण जागा करायचा असेल, प्रत्येक आया बहिणीचं प्रबोधन करायचं असेल तर गाव एक असावा. आणि तुमच्या गावात आल्यानंतर ज्यावेळी आम्ही त्या दादांकडे गेलो त्यांनी सांगितलं, भाकरे भाऊ सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या गावात आहेत, पण आमचं गाव सगळ्या जाती धर्माच्या लोकांना गुन्ह्या गोविंदाने नांदवतोय असंही निजामपूर. मी पहिल्यांदा गावाचं नाव ऐकलं त्यावेळी मला वाटलं निजामपूर म्हणजे मुस्लिमांची संख्या जास्त असेल, पण इथं आल्यावर अभिमानही वाटला की निजामपूर जरी मुस्लिम समाजाचं नाव असेल तरी एक मुस्लिम भाऊ आहे की जे साऊंड सिस्टीमद्वारे तुमच्यापर्यंत आमचं प्रबोधन पोहोचवण्याचं यशस्वी काम करतायत. आणि असेच एकनिष्ठ होते त्यावेळी महाराजांचे सगळे साथीदार, आणि त्या एकनिष्ठतेतून हा स्वराज्याची निर्मिती झाली. आणि या स्वराज्याची निर्मिती आपल्याला पुन्हा करायची आहे, पुन्हा त्याचा जीर्णोद्धार करायचा आहे. आणि तो जीर्णोद्धार करण्यासाठी काय असावं लागेल? गाव एक असावं लागेल. आमच्या गावात असणारे जातीभेद, पंथभेद, पक्षभेद, मतभेद बाजूला ठेवायचे आहे आणि हे सगळं बाजूला ठेवून माणूस म्हणून पुढे यायचा आणि गाव आदर्श करायचा. म्हणून एक सुंदरसं गीत आमचे शाहीर आपल्या समोर सादर करतील आणि त्यानंतर येईल आमचा पहिला भारुडांच्या रूपातला ग्राम जागला तुमच्यासाठी.
असं करा एक गाव द्यावा सोडून भेदभाव, असं करा एक गाव द्यावा सोडून भेदभाव,
आता करा एकदा गाव द्यावा सोडून भेदभाव, आता करा एकदा गाव द्यावा सोडून भेदभाव,
द्यावा सोडून भेदभाव, द्यावा सोडून भेदभाव, द्यावा सोडून भेदभाव, द्यावा सोडून भेदभाव. असं करा एक गाव द्यावा सोडून भेदभाव, असं करा एक गाव द्यावा सोडून भेदभाव.
आता करा एकदा गाव द्यावा सोडून भेदभाव, आता करा एकदा गाव द्यावा सोडून भेदभाव.
गावोगावी पार्ट्या झाल्या, बिचारा वाया गेल्या.
गावोगावी पार्ट्या झाल्या, विचाराविन वाया गेल्या.
कुणी म्हणे जाऊ द्या वाया, कुणी म्हणे बांधून आल्या.
कोणी म्हणे बांधून आल्या, कोणी म्हणे जाऊ द्या वाया.
यानं विसरला आपला गाव, द्यावा सोडून भेदभाव. असं करा एक गाव, द्यावा सोडून भेदभाव.
आता करा एकदा गाव, द्यावा सोडून भेदभाव. आता करा एकदा गाव, द्यावा सोडून भेदभाव.
सांगे मंडळाच्या सेवा, गावामध्ये एकी ठेवा.
सांगे मंडळाच्या सेवा, गावामध्ये एकी सेवा.
झाला गेला विसरून जावा, आता तरी ध्यानी घ्यावा.
झालं गेलं विसरून जावा, आता तरी ध्यानी घ्यावा.
यानं सुधरला आपला गाव, द्यावा सोडून भेदभाव. असं करा एक गाव, द्यावा सोडून भेदभाव.
आता करा एकदा गाव, द्यावा सोडून भेदभाव.
असं करा एक गाव, द्यावा सोडून भेदभाव. यानंतर आपल्या समोर आदरणीय भाकरेजी वासुदेव हे Bharud घेऊन येत आहेत आणि या भारुडातून ते आपल्याला काय संदेश देतात ते ऐकूया. येत आहे वासुदेव.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव. अहो राम पहारामधी आला वासुदेव, टाळे वाजे चुना चुना, राम टाळे वाजे चुना चुना. पण झोपू नका तुम्ही गाणं हे ऐका, अहो झोपू नका तुम्ही गाणं हे ऐका, जरा ध्यान देऊन.
झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊन. झोपू नका तुम्ही गाणं ऐका, जरा ध्यान देऊन.
अहो साधू संत विचारवंत होऊन गेल भारती,
राम होऊन गेलं भारती.
आणि धर्मनीतीच्या सांगून गोष्टी, अहो धर्मनीतीच्या सांगून गोष्टीन केली जनजागृती.
धर्मनीतीच्या सांगून गोष्टी केली जनजागृती धर्मनीतीच्या सांगून पैसे केली जनजागृती.
त्या ज्ञानदेवानं रेड्यामध्ये देवकी हो पाहिला, त्यानं देवकी हो पाहिला, पण दगडाचा जो देव पाषाणाचा देव नाम देवा संग जेवला.
पाषाणाचा देव नाम देवा संग जेवला, पाषाणाचा देव नाम देवा संग जेवला.
या माणसातला देव तुकान अभंगी गाईला,
यान अभंगी गाईला.
अन वृक्षवल्लरी न रान पाखरी,
भले भले
अहो वृक्षवल्लरी रान पाखरी भरून तो राहिला.
वृक्षवल्लरी रान पाखरे भरून तो राहिला, वृक्षवल्लरी रान पाखरे भरून तो राहिला.
शंभो शिवशंकर हर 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 महादेव.
राम राम वासुदेव काका, राम राम.
राम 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 बोला.
आज काय घोडा आणलेलं दिसत नाही, परिवार सोबत आणलेलं नाही.
अहो आज माझं घोडं आणलेलं नाही, परिवार काय माझे झोळे सुद्धा मी आज आणलेले नाही, कारण मी कधी येत असतोय?
नाही, तुम्ही आता सुगीच्या दिवसात.
सुगीच्या दिवसात येत होतो बाबा. तुमच्या भागामध्ये मी येत होतो का नाही मला माहिती नाही. येत होतो काय तुमच्या भागात मी? हा वासुदेव बघितला तुम्ही कधी? नाही बघितला? येत होता तुमच्या पूर्वीच्या काळात तरी येत होता का? हा वासुदेव बघितलेला आहे तुमच्या भागात? आमच्या मराठवाड्यामध्ये याचं फार मोठं वास्तव्य होतं, आता नाहीये. हा वासुदेव यायचा त्यावेळी ज्यावेळी तुम्ही चार वाजता उठायच्या. माऊली आमच्या ज्यावेळी सकाळी चार वाजता उठायच्या त्यावेळी यायचा हा. आता तर तुम्हाला गोळ्या घेतल्याशिवाय झोप येत नाही आणि अलाराम लावल्याशिवाय जाग येत नाही. त्या काळी यायचो आई मी, ज्यावेळी तुम्ही चार वाजता उठायच्या. उठल्यानंतर मस्तपैकी सडा सारवण टाकलं जायचं. सडा सारवण गाईच्या शेणाचा असायचा आणि गाईचं शेण ज्यावेळी दारापुढे पडायचं त्यावेळी गाईच्या शेणामुळे कुठल्याही प्रकारच्या कीटकाचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नव्हता. आताच बघा ना, इथे एवढे कीटक जमले होते. हे लाईट लागल्यानंतर एवढ्या पाकळ्या जमल्या होत्या की आम्हाला इथं बसणं नकोसं झालं होतं. पण फक्त एक गोडतेलाचा कागद मागे चिटकवला, अख्खे कीटक पळून गेले. तेच होतं गाईच्या शेणामध्ये, तेच आहे की गाईच्या शेणाचा सडा दारी पडला म्हणजे घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या कीटकाचा प्रादुर्भाव होत नव्हता. त्याच्यानंतर मग आमची माऊली मस्तपैकी रांगोळी काढली जायची आणि रांगोळी काढणं म्हणजे सगळ्यात महत्वाचं वास्तुशास्त्र आहे. तुमच्या घरावरती, तुमच्या यशावरती किंवा तुमच्या आमदानीवरती कुणाची वाईट नजर पडू नये आणि ती वाईट नजर जर पडली तर ती रांगोळी अशी खेचून घेते ती वाईट नजर आणि तुमच्या घरापर्यंत कुठलीही वाईट प्रकारची भावना येऊ देत नाही. हे रांगोळीचं प्रतीक होतं. मग ती रांगोळी काढली जायची. मग रांगोळी काढल्यानंतर मग आमची माऊली आंघोळ करायची. आंघोळ झाली की मग तुळशीची पूजा करायची आणि तुळशीची पूजा करताना ज्यावेळी त्या तुळशीला पाणी टाकलं जायचं, तिला कुंकू लावलं जायचं, तिला हळद लावली जायची आणि मग त्या तुळशीच्या प्रदक्षिणा मारायची. तुळशीची प्रदक्षिणा म्हणजे काय? आमची माऊली ज्यावेळी त्या तुळशीला प्रदक्षिणा मारायची, कशासाठी मारत होती बरं आई प्रदक्षिणा? कोणी सांगेल का माझी माता? तुळशीची प्रदक्षिणा कशासाठी होती? कशासाठी होती तुळशीची भक्ती? जर कोणी मला सांगितलं, माझ्या कार्यक्रमात मी बक्षीस वाटत असतो.